आपल्या जीवनात अनुभवांचा झरा कायम वाहत असतो, म्हणजेच घटनांचा प्रवाह वाहत असतो. त्यात दृश्य, स्पर्श, स्वाद, नाद, गंध या पंचज्ञानेंद्रियांच्या विषयांचं मिश्रण सामावलेलं असतं. आपल्याला जेव्हा ह्या संदर्भात भाषायुक्त अनुभव मिळतो तेव्हा ते ज्ञान मेंदूत, हृदयात साठायला लागतं, ठसायला लागतं. ते स्मरणात राहणं, बिंबणं, त्याला भावनांनी, विचारांनी धुमारे फुटणं म्हणजे नवनवीन विश्वाकडे आपला प्रवास सुरू होणं. परत त्या विश्वात भाषायुक्त अनुभव मिळणं आणि विचार भावनांच्या प्रक्रियेने परत नवीन घटनाविश्वात पदार्पण होणं, असा अव्याहत प्रवास जीवनाच्या अंतापर्यंत चालू असतो. ह्या प्रवासात प्रामुख्याने भाषेच्या आदानप्रदानाने आपण स्वतः विकसित होतो आणि दुसऱ्यांशी जोडले जातो. स्वतः भाषेच्या दृष्टीने विकसित होताना स्मरण, समजणं, कार्यकारण भाव, वर्गीकरण आणि बऱ्याच काही प्रक्रिया होत असतात. अनुभवांच्या मदतीने शब्दांशी शब्द अर्थाच्या उपयुक्ततेच्या दृष्टीने जोडले जातात. पुढे पुढे शब्दांच्या समजांनी वाक्यांशी वाक्य जोडली जातात. शालेय जीवनातील प्राथमिक विभागाचे शेवटचे वर्ष व माध्यमिक विभाग येथे मुलांना भाषेच्या दृष्टीने स्मरणाचे, भाषाग्रहणाचे प्रश्न येत आहेत. विद्यार्थी लेखनात मागे पडत आहेत. हे सर्व सुकर होण्यासाठी भाषाशास्त्राचे संशोधक, डॉक्टर्स असे सांगतात की वस्तू, रंग, आकार यांच्या बरोबरीने त्याच्याशी निगडीत शब्दांच्या, अक्षरांचा वापर जितका लवकर करू तितका भाषाविकास चांगला व जलद होईल. नवजात शिशूच्या आईला आज हॉस्पिटलमध्ये सांगितले जात आहे की रंगांची त्याच्या शब्दांसकट कार्ड्स बनवून दिवसातून 2 ते 3 वेळा मुलांना बोलून ती दाखवावीत. भाषा विकासात नादाबरोबरीने दृश्यमाध्यमांचा वापर, पण त्याचवेळी हळूहळू गप्पांमधून खेळता खेळता सुरू करा, असे भाषातज्ज्ञ, पीडियाट्रिक डॉक्टर्स सांगत आहेत. ह्यासाठीच अक्षरपेटी व वाचन तक्त्यांची निर्मिती झाली. भाषा हाताळता यावी, चुका पटापट सुधारता याव्यात, भाषेची पुनरावृत्ती सोपी व्हावी, साधर्म्य, तुलना, भाषेमधील वाचन सराव करता करता भाषा दृढ व्हावी, हा या शैक्षणिक साधनांचा हेतू आहे. मैत्री करू अक्षरांशी, अक्षरपेटी आणि वाचन तक्ते असा हा संच आहे. बालवर्गापासून म्हणजेच सिनियर KGपासून ह्याचा वापर करता येईल. ह्या संचात देवनागरीतील 35 मुळाक्षरांच्या 14 खड्या मिळतील. त्या अनुषंगाने वाचन तक्ते देखील आहेत. काना, मात्रा, उकार, इकार, एकार सर्व काना मात्रा यात मिळतील.
ज्याच्या मदतीने तुम्ही 14 खडीतील अक्षरे तयार करू शकता. 14 खडीच्या मदतीने शब्द तयार करू शकता. हे करत असताना भाषांकुरच्या वाचन व्यवसाय आणि बाराखडी या पुस्तकांचा वापर करता येईल. भाषा शिक्षणात लहानपणापासून दृश्य माध्यम जर समोर आले तर त्याचा उपयोग वाचन लेखन विकासासाठी होतो असे संशोधनातून सिद्ध झाले आहे. ह्या संचामध्ये हिंदी शब्दसंग्रहसुद्धा उपलब्ध आहे. हिंदी भाषिकांना वाक्यरचनेसाठी या शब्दसंग्रहाचा उपयोग करता येईल.
ये हो गया ना?
बाजू में रखो.
ये रुको रुको, इसमें इसमें ये रखो. ये क्या है? क. क इसमें रखो.
बरोबर बरोबर.
ये इसमें रखो. ये क्या है? घ. घ.
ताई बोलायचं.
न. शाबाश. और क कहाँ है? शाबाश. ऐसे रखना है. शाबाश. बस. शाबाश. हाँ, अभी सब इसमें रखो. हातात काय आहे? हा काय आहे? न्य. आणि काय आहे हा? काय आहे तो? य. काहीतरी ठोकतोय काय? हा, आणि हा काय आहे? ख. आणि ही सगळी काय आहे? जोड. खाली बस ना तू, एकदम उठायच्या तयारीत आहेस की काय? जोडाक्षर. का जोडाक्षर? जोडाक्षर दोन जोडलेली आहेत. कुठली? ब आणि य. आणि याच्यात ल आणि य. दोन दोन अक्षर आहेत ना, दोन्ही जोडले आहेत. आहे आहे बघा, पटापट बघा. हा, बाल्य. छोटस, तुम्ही छोटी छोटी मुलं आहेत ना, त्याला म्हणतात तुमचं आता बाल्यावस्था आहे. आहे नाही आहे? बघा, नीट बघा, नाही तर मग आऊट आहे. आऊट आऊट व्हायचंय. हा. आहे. आहे का? आहे का? काय आहे शब्द? तुम्हाला माहिती आहे? हा शब्द माहिती आहे? काय शब्द आहे? संख्या म्हणजे काय?
नंबर.
त्यांना सांग, संख्या म्हणजे काय?
नंबर.
अंक.
अंक.
संख्या म्हणजे अंक. 1, 2, 3, 4 तुम्ही लिहिता ना? हा, एकदम त्याच्या डोक्यात आलं आहे.
आहे.
आहे. आहे.
नाही.
थांब, नाहीये. आहे का? नाही. आहे का?
नाही.
चला, आता सगळी इथे माझ्याकडे अक्षर आहेत, तर त्याच्यात असेल. आणि इथे शब्द येत आहेत वाचता? हो. आणि हे काय आहे?
अननस.
अननस. मग असं वाचा.
आई. आई.
आ आणि काय शब्द? आणि
आई.
आचा आणि काय शब्द आहे? आणि येतोय. आई म्हणाला ना, तो पडला असेल. आई.
आई.
ना.
आई.
हा. एकदम लक्षात आलं वाटतं त्याच्या.
आई. आई.
काय काय?
आई.
आईने.
आई.
आईने अंकुशला शाबासकी दिली. आता घरी जाऊन देणार आहे शाबासकी का असा फटका देणार आहे?
नाही मारत ताई जास्त.
आई अंकुशला असा फटका देणार आहे का शाबास म्हणणार आहे? हो ना? आता आपण गंमत करायची. गंमत. हा, इथे सगळं आहे. आता तुम्ही माझ्याकडे अक्षर आहे, यातला शोधा. कु, क शोधा. क. क शोधा. क. क क क क कोणाकडे आहे? हा, क. आता मला के कसा करणार? क पासनं के.
हम्म.
मो मो.
डबा.
हा. ब. हा.
I B
हा, मग आता इथे, हा, मग आता इथे काय पाहिजे?
B B
हं.
झाला? झाला शब्द? काय झाला? डबा.
डब्बा.
बरोबर. आता तुला कुठला शब्द सोप्पं करतो ना, सोप्पं. पान.
मा
हे बघ, प.
बा.
मग लाव ना, काय लावायचं लाव, लाव, काढ तिथलं. आणि काय पाहिजे तुला आता? शाबास, पान. तू करणार आहेस?
होई.
बरोबर. घंटा. टा.
टा.
हम्म. झालं बरोबर. घंटा कुठे गेली आपली घंटा? घंटा. हा, आता ना तुमच्या धड्यामध्ये असतात गोष्टी करायच्या, हो की नाही? तर तशा बघ तुला जमताय का? मोठ्यांदा बोल मात्र, ऐकायला. तिचा माईक हवाय का तिला?
हं.
एक पिंकी नावाची मुलगी होती. तिला एकदा आईबरोबर कोणाकडे तरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जायचं होतं. तिने छानसा नवीन फ्रॉक घातला, कानात डूल घातले, पायात पैंजण घातले, माळ घातली, बांगड्या घातल्या आणि ती आईबरोबर निघाली. त्या घराबाहेर पणती लावली होती. त्या आत गेल्या. त्याच्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावलं, मग त्यांना लाडू दिले. त्याच्यानंतर पिंकीला त्यांनी एक चॉकलेट दिलं आणि मग त्या दोघी नंतर रिक्षाने परत घरी आल्या.
अच्छा, आज हे वेगळं सांगितलं तिने. हा, ही एक मुलगी आहे, कोणतरी ताई आहे,
शब्दावरून वाक्य तयार करायला.
ताई आहे, त्याच्यावरनं वाक्य काय होईल? याच्यावरनं वाक्य तयार करा. ही कोण आहे?
लावू लावू
ताईनी
लावू लावू खाते
लाडू खाते. ताई लाडू खाते.
खाते.
मग इथे तुम्हाला बघता येईल खाते. खाली इथे ना त्यांना क्रियापदांचं हे पण बघता येईल, मागे जे आहे ना आपण बघितलं ते. हा, तर तू सांग, कुठलाही सांग. समजा नाक आहे.
ना.
आता लागला हसायला. नाक, वाक्य तयार कर. काय करणार बाबा, मी पण अगदी ह्याच्यासारखंच सांगितलंय. नाही का काही त्याला करायला?
नाकाने आपण श्वास घेतो.
पण आता त्याला येईल असं काय आहे का?
मला हे.
हा, फुलाचा वास छान येतो. व्हेरी गुड, चालेल. आपण दुसरा तुला सांगते. आता समजा मी फ्रॉक सांगितलं, फ्रॉक, तर कसं कराल वाक्य? इथलीच चित्र पाहिजे, अजून एक चित्र पाहिजे. हे फ्रॉकचं चित्र आहे, आता दुसरं चित्र पाहिजे मला. काय करणार? चित्र पाहिजे. जसं ताई, जसं तू सांगितलंस ना, ताई लाडू खाते, दोन चित्र झाली ना, ताई लाडू, त्याचं काय झालं? फूल, एकच चित्र झालं. हा, व्हेरी गुड, शाबास, मस्त. आता मी फ्रॉक सांगितलं ना, मग सांगा मला दोन चित्र हवी. बरोबर बरोबर, पण वाक्य नीट कर.
ताई ताई नवीन शर्ट घातले.
हा, शर्ट नाही, फ्रॉक.
फ्रॉक.
ताईनी नवीन फ्रॉक घातला.
ताई घातला.
झाली ना दोन चित्र, आलं लक्षात? अशा प्रकाराने तुम्ही त्यांना आता हे जे आहे ना, हे बघ, तू केव्हा अभ्यास करतोस किंवा पावभाजी झक्कास झक्कास झाली, मस्त झाली पावभाजी.
तू केव्हा
कुठे आहे पावभाजी? कुठे आहे पावभाजी?
पावभाजी आणि
झक्कास झक्कास झाले. हा, मग आता मी तुम्हाला सांगितलं बाहुली, वाक्य तयार करा याच्यावरनं.
माऊली माऊली
हे नको, हे इथे एक वाक्य आहे. दुसरं तुमचा विचार करा आणि तुम्ही वाक्य तयार करा. तू पण सांगू शकतो. वाक्य, वाक्य पाहिजे मला,
माऊली.
बाहुलीचं वाक्य पाहिजे मला.
वाक्य सांग बाळा, वाक्य पाहिजे मला.
बाहुलीने मण्यांची
हा. मण्यांचे, मण्यांचे हा.
दागिने
I I I I
घातले.
घातले आहे का? घातले क्रियापद तिकडे? तू लिहू शकतेस. पेन्सिल आहे, पेन्सिल आहे. शाबास. आता ताईने वाक्य केलं होतं ना, काय केलं होतंस तू?
बाहुलीने
बाहुलीने मण्यांचे दागिने घातले.
दागिने
अंकुश, अंकुश. हा, किंवा बाहुलीने मण्यांचे दागिने केले, केले. हा, असं तुम्ही वाक्य आता बाहुलीचे दागिने मण्यांचे आहेत, हो की नाही? मग असं वाक्य तुम्ही तयार करू शकता मस्त मस्त. काय ते त्याने निबंध लिहिला. इथे काय नाही, नुसताच नुसता शब्द शब्द आहे आणि मग तुम्ही वाक्य तयार करायचं आहे. गाळ, चहा गाळ, पूस, टेबल पूस, चेहरा पूस, चष्मा पूस, बस पुसतो. अंकुश घरी घरी टेबल खुर्ची पुसतो का? आईला मदत करतो का? मदत करतो? टेबल खुर्ची पुसतोस? घरी वाक्य तयार करायची. हम्म? समजलं? आता पळा.
भाषांकुर ह्या नावाने विविध विषयांवर प्रकाशित व्यवसाय पुस्तिका. उदाहरणार्थ भाषांकुर विशेषण भाग 2, भाषांकुर क्रियापद भाग 1 इत्यादी. अशा प्रकारे व्याकरणाच्या विविध संकल्पनांवर आधारित चित्रमय व्यवसाय पुस्तिका पालक शिक्षकांसाठी मार्गदर्शक ठरतील. पालकांना पूर्वप्राथमिक व प्राथमिक स्तरात घरी कसे, काय, किती, कशा प्रकारे बोलायचे, खेळायचे, हसत खेळत गप्पा मारत अभ्यासाकडे मुलांना सहजपणे कसे न्यायचे ह्याची दिशा दर्शविणाऱ्या भाषांकुर व्यवसाय पुस्तिका.
अभिव्यक्त होणारी भाषा कशाप्रकारे प्रगल्भ होऊ शकते, त्यासाठी भाषा रुजवणे महत्त्वाचे. भाषा मनात विचारात घोंगावेल, रुंजी घालेल, तेव्हाच ती अभिव्यक्त होण्याचा प्रयत्न करेल आणि प्रयत्न करण्यासाठी संधी हवी, म्हणजेच संवाद हवा. संवाद हा संभाषण, गप्पा, कृती, नाट्य, चित्र, कविता ह्यातून होतो, तसाच त्याला थोडा रचनात्मक साचाही हवा. या दोन्हीसाठी भाषांकुर व्यवसाय पुस्तिकांची निर्मिती झाली. पूर्वप्राथमिक व प्राथमिक अभ्यासक्रमाला पूरक भाषा सरावासाठी, दृढीकरणासाठी वाचन, लेखन खूपच गरजेचे आहे. ह्यासाठी खास करून कर्णबधिरांसाठी तसेच इंग्रजी माध्यमातून शिकणाऱ्या परंतु मराठी आणि हिंदी विषय अभ्यासणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी फॉर्मल ग्रामॅटिकल टर्म्स म्हणजेच औपचारिक व्याकरण सुरू होण्यापूर्वी चित्रमय व्याकरणासाठी ह्या व्यवसाय पुस्तिका उपयुक्त आहेत. मागील 32 वर्षे हे प्रकाशन सेवाभावी वृत्तीतून सातत्याने शैक्षणिक साधनांची निर्मिती करत आहे. याचा विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी स्वीकार करावा ही नम्र विनंती.